मंडळी, सोयाबीनमध्ये फांद्या वाढीसाठी काय केलं पाहिजे? बरेचसे शेतकरी मला प्रश्न विचारतात. मग जसं तूर शेंडे खुडणी करतो त्या पद्धतीने सोयाबीनसुद्धा शेंडे खुडणी करता येते का? तर हो, तुम्ही सोयाबीन शेंडे खुडणी करू शकता, परंतु त्याची जी प्रोसेस आहे थोडीशी क्लिष्ट होऊन जाते यासाठी की तुमची कोणती व्हेरायटी आहे, किती ड्युरेशनची म्हणजे किती दिवसाचा तो कालावधीचा वाण आहे, त्यामुळं ते कालावधी मागं पुढं होतो. तरी जर तुम्हाला जसं आता एक उदाहरण म्हणून सांगतो, फुले संगम हे जर वाण तुमचं असेल, जसं हे मागं पाहता फुले संगम वाण आहे, तर या वाणाची जर तुम्हाला शेंडे खुडणी करायची असेल फांद्या वाढवण्यासाठी तर 35 दिवसाला याची शेंडे खुडणी झाली पाहिजे. आणि जर तुम्हाला शेंडे खुडणी करायची नसेल तर मग याच्यावर तुम्ही वापरू शकता Agri Power सफल. खूप सुंदर रिझल्ट याचे मागच्या वर्षी आपण कापूस पिकावर, तूर पिकावर घेतलेले आहे. सोयाबीनवर सुद्धा तुम्हाला याचा वापर करायचा, फक्त सोयाबीनवर 40 ml प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून कुठल्याही कीटकनाशकासोबत तुम्ही याचा वापर करू शकता. सुंदर तुमच्या पिकाचा घेर होईल आणि फांद्याची संख्या तुम्हाला जास्त वाढलेली दिसेल, त्यामुळेच तुम्हाला पुढे उत्पादनात सुद्धा फरक जाणवेल. धन्यवाद.